नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता एक महत्त्वाची बातमी आहे नगरमधील प्रचार सभेची. आमच्या उमेदवारांची पात्रता विचारताय, पण दोन वाक्य बोलताना येणाऱ्यांची पात्रता का विचारत नाहीत? आमचेच बंधू पवारांची लाचारी करत आहेत. अरे किती दिवस पवारांची चमचेगिरी करणार, असा सवाल ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांना केलाय. नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांच्या प्रचारार्थ पाथर्डीतील सभेत त्या बोलत होत्या. यावेळी पंकजा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवर चांगलाच घणाघात करत तुमच्या पक्षात अर्धा डझन उमेदवारी घरातच दिली, याकडे कानाडोळा करताय, मात्र इकडे विखे यांची घराणेशाही तुम्हाला दिसते असं म्हणत चांगलेच खडे बोल सुनावलेत. पाहुयात पाथर्डीच्या सभेतील पंकजा मुंडेंचं भाषण.
नेते नाही, पक्षविरोधी नेते म्हणत होते. त्यांनी सुजय विखे पाटलांचं हे बरोबर नाही, वडिलांनी इथे राहायचं आणि सुजय विखे पाटलांनी पुढे जायचं. म्हणलं तुम्ही काय केलं होतं, तुम्ही काय केलं होतं? भाजपची आमदारकी घेऊन सुरुंग पेरून स्वतःच्या वडिलाला राष्ट्रवादीत पाठवलं. अरे सुरुंग पेरून म्हणजे ब्लास्ट झाला तर आधी वडिलांची सुपारी, मग स्वतः आपला सेफ बसलेत. तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर देताना आश्चर्यात पहा, तुम्ही वडिलांना पुढे राष्ट्रवादीत पाठवून पराभवाचा सामना करायला लावून स्वतः मागल्या दाराने गेलात, हे विसरू नका. सुजय विखे पाटलांचं हे चुकलं. आज सुजय विखे पाटील, तुम्ही सांगितलं की तुमचे आई वडील प्रचाराला येऊ शकत नाही, हे तुमचं दुःख तुम्ही सांगितलं. आता एकमेकांच्या मी सांगितलं यांचं कामच आहे, कुणाच्या घरात कुणाचं राहूच द्यायचं नाही. कर्डिले साहेबांना मोठा प्रश्न निर्माण करून ठेवला, पण तरी मला पूर्ण विश्वास आहे. आता मी सुजय विखेंना म्हणलं मांडीवर घ्या बरं त्यांना, कर्डिले साहेब विषयच मिटवून टाका. तिकडं मोनिका राजेंना उगं थोडं डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला, तिथे म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघात तिकडून घुसखोरी करायचा प्रयत्न चाललाय. म्हणजे या नगर जिल्ह्यामध्ये सगळीकडून घुसखोरी करण्याचा प्रयत्न असल्यामुळे खासदार कोणी आपल्या हातातला आपल्या मुठीतला यावा, नाहीतर खासदार पडला तरी चालेल अशी यांची भूमिका आहे. सगळं असताना सुद्धा त्यांना उमेदवारी नाकारली. हे वैयक्तिक एका घराण्याविषयीचा द्वेष आहे, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि आज माझी तशीच परिस्थिती, तिथं प्रीतमताईंची निवडणूक चालली आहे आणि तिथे आमचे भाऊ विचारतात की प्रीतमताईंची पात्रता काय निवडणूक लढवण्याची, इकडे सुजय विखेंची पात्रता. अरे इथे डॉक्टर दोन बाजूला शेजारी शेजारी दोन डॉक्टर खासदार, म्हणजे तुमचे आरोग्याची चिंता नाही. पाथर्डी बीड जिल्हा आणि नगर जिल्ह्याच्या आरोग्याची चिंता नाही. प्रीतमताईंची पात्रता काय असा प्रश्न विचारतात आणि तुम्हाला दोन वाक्य बोलता येत नाही, त्या नेत्यांची पात्रता विचारा वाटली नाही तुम्हाला?
मला विचारला लोकांनी, मला काही कुणावर टीका करायची नाही, मला कुणावर वैयक्तिक पातळीवर टीका करायची नाहीये, पण मला त्यांना प्रश्न विचारला इंटरव्ह्यू मध्ये की रोहित पवार जे राम शिंदेच्या वाट्याला आलेत, बरोबर आहे का, आणि पार्थ पवार ह्यांच्यामध्ये कोण उत्कृष्ट नेता आहे असा प्रश्न आमच्या भावाला विचारला टीव्हीत. त्यांनी सांगितलं रोहित आणि पार्थ हे महत्वाचं नाही, पवार हे महत्वाचे, पवार. अरे किती चमचेगिरी करणार आहे तुम्ही, किती चमचेगिरी करणार. स्वतः कोणाला सगळ्या परिवाराला उमेदवार दिले, पण इथे परिवारवाद आहे म्हणे सुजय विखेंचा, तिथे म्हणे घराणेशाही आहेत मुंडे साहेबां, बीड जिल्ह्यातली घराणेशाही संपवा. काय घराणेशाही आहे? वडील हयात नाही आहेत म्हणून एक मुलगी लोकसभेला उभी राहिली.
तर सध्या प्रचार सभेत आरोप प्रत्यारोपांच्या तोफा डागताना पाहायला मिळत आहेत. आता प्रचारातल्या आरोप प्रत्यारोपांचे नेते मंडळी उत्तरं देतील का हेच पाहावं लागेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान 2 वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण बायोडेटा sanvadtv@gmail.com वर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी 9665992992 या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.